श्री संत सद्गुरू बाळूमामा प्रसन्न. प्रेमळ भक्तांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. देव आज तुम्हाला म्हणत आहे, चिंता करू नका, मी तुमचे जीवन पूर्णपणे पाहिले आहे. तुम्ही तुमच्या जीवनात कोणत्या दुःखांना सामोरे गेला आहात हे मी पूर्णपणे पाहिले आहे. त्यामुळे आता चिंता करू नका. तुमच्या जीवनाचा प्रवास आता पूर्णपणे आनंदमय होऊन जाणार आहे. त्याच कारणामुळे मी तुम्हाला आज काहीतरी सांगण्याकरिता तुमच्या समोर आलेलो आहे. माझ्यावर पूर्णपणे विश्वास ठेवा, कारण मी अशक्यतेचा देव आहे. मी पूर्णपणे माझ्या भक्ताच्या सर्व इच्छा पूर्ण करीत असतो. त्यामुळे माझ्यावरती पूर्णपणे विश्वास ठेवा. आता मी तुमच्या जीवनात त्या गोष्टी घडवून आणण्यासाठी आलो आहे, ज्या गोष्टी तुम्हाला प्रत्यक्षात समोर पाहायच्या होत्या, प्रत्यक्षात तुम्हाला ते गोष्टी पूर्ण करायच्या होत्या. ते तुमचे एके प्रकारे स्वप्न होते. ते सर्व काही देव आज तुमचे स्वप्न पूर्ण करणार आहेत. जर तुमचा देखील बाळू मामांच्या शक्तीवरती विश्वास असेल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री संत सद्गुरू बाळूमामा माझा पाठी राखा असं टाईप करून पुढे जावा. देव म्हणत आहेत, पूर्णपणे तुम्हाला जीवनात अप्राप्य वाटत आहे, पूर्णपणे तुम्ही दुःखी झाला आहात, मात्र आता चिंता करणं सोडून द्या. जर तुमचा देवांवर विश्वास असेल, देवांच्या योजनेवर विश्वास असेल तर नक्की ह्या व्हिडिओ पूर्णपणे पाहायला माघार घेऊ नका. तुमच्या जीवनात शंका आणि अनिश्चिततेचे क्षण आले आहेत. अशा वेळी जेव्हा तुम्ही स्वप्ने आणि आकांक्षा तुमच्या आवाक्यापासून दूर दिसत होती, तुम्ही अशा आव्हानांचा सामना तुम्हाला आता करावा लागणार आहे, ज्याकडे जाणीव न करण्यायोग्य आणि अशा अडथळ्यांचा सामना करावा लागणार आहे. परंतु प्रेमळ भक्तांनो, तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे.
मी अशक्य सर्वांसाठी शक्य करत असतो. अशक्य गोष्टी सर्वांच्या जीवनात मी शक्य करीत असतो. मी तुमचा बाळूमामा तुमच्या जीवनात प्रत्यक्ष चमत्कार करीत असतो. त्यामुळे माझ्यावरती पूर्णपणे विश्वास ठेवा. मी प्रत्यक्षात तुमचाच आहे. मी प्रत्येक चरणात तुमच्या बरोबर होतो. मी तुम्हाला पूर्णपणे साथ दिलेली आहे. मार्गदर्शन मी तुम्हाला करीत आहे आणि तुम्हाला प्रकाशात घेऊन जात आहे. देव तुम्हाला पूर्णपणे म्हणत आहे, जेव्हा तुम्ही हरलो आणि एकटे तुम्हाला जेव्हा वाटले तेव्हा तिथे तुमच्यासोबत देव आले आहेत. फक्त तुम्हाला ते ओळखायला आले पाहिजे. तुमच्या हाताला धरून आणि तुमच्या सांत्वन देताना जेव्हा तुम्ही कमतूत होतात तेव्हा मी तुम्हाला सामर्थ्य दिले आहे. जेव्हा तुम्ही घाबरला तेव्हा मी तुम्हाला धैर्य दिले आणि जेव्हा तुम्हाला हार मानल्यासारखे वाटले तेव्हा मी तुम्हाला उचलले आणि तुम्हाला पूर्णपणे संकटातून बाहेर काढलेले आहे. प्रेमळ भक्तांनो, मामांवरती विश्वास ठेवा, ते तुमच्या सदैव पाठीशी आहे. तुमच्या सर्व वेदना स्वतः मामा स्वतःवर घेतील. तुमचे सर्व दुःख स्वतः देव दूर करतील. फक्त देवांवर विश्वास ठेवा. देव म्हणत आहेत, प्रेमळ भक्तांनो, मी तुमच्या प्रार्थना ऐकले आहेत. मला तुमचे हृदय आणि तुमच्या तीव्र वासना माहीत आहेत आणि मी पडद्यामागून ते प्रत्यक्षात आणण्यासाठी पूर्णपणे काम करीत आहे. मी तुमच्या जीवनातील कोडेचे तुकडे योजित करीत आहे. तुमच्या जीवनात पूर्णपणे आता मी चांगले दिवस आणणार आहे. मी आता पूर्णपणे तुम्हाला सिद्ध करून दाखवतो की तुमचे जीवन आनंदमय होणार आहेत आणि तुमच्या जीवनात असे दरवाजे आता मी उघडणार आहे ज्या दरवाजाच्या आड तुमचे सुख लपलेले आहे. जेव्हा तुम्ही दुःखी असतात अशा वेळी तुमची मी परीक्षा घेत असतो असं समजा आणि पूर्णपणे तुमच्या दुःखांना सामोरे जावा. तुमची परीक्षा आणि संकटांचा सामना तुम्हाला स्वतःला करावा लागेल. तुम्हाला जीवनात स्वतः सामोरे गेल्याशिवाय मी तुम्हाला साथ देणार नाही. कारण जीवनात जर प्रत्येक वेळी मी तुमच्या सोबत राहिलो, प्रत्येक वेळी मी तुमची साथ दिलो तर नक्कीच चांगली गोष्ट आहे, मला देखील ठाऊक आहे. मात्र प्रत्येक संकट मी तुमचे दूर केलो तर तुम्ही आयुष्यात पुढे कसं जाणार? ही गोष्ट लक्षात असू द्या, निराश होऊ नका.
या विकास आणि शिकण्याच्या संधी आहेत. शिकून घ्या आणि विकास करून घ्या. तुमचा माझ्यावर विश्वास निर्माण करण्याची हीच खरी संधी आहे. तुम्हाला देवांवरती विश्वास असायला हवा. देव तुम्हाला आज म्हणत आहे, तुम्हाला माझ्या शक्तीवरती विश्वास असेल तर आज जितका वेळ तुम्हाला मिळेल तितका वेळ हा संदेश ऐकून पुढे जावा. तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, जे माझ्यावर प्रेम करतात आणि माझी भक्ती करतात मी त्या भक्तांना कधीही एकटे सोडत नाही. तुमचे जीवन पूर्णपणे मी पाहिले आहे, तुमचे सर्व दुःख पाहिले आहे. मी ते दूर करण्याकरिता या संदेशाद्वारे तुमच्या समोर आलेलो आहे. त्यामुळे मला दुर्लक्ष करू नका. प्रिय भक्ता, मी तुझ्या परीक्षांना आनंदाने पूर्णपणे तुला साथ देत आहे. तुझ्या परीक्षा आहेत, मात्र तरीही मी तुझ्या भावना आता दुखवत नाही. तुला आता एका गोष्टीकडे लक्ष द्यायचे आहे, ते म्हणजे आत्मविश्वासाने तुला कसे जिंकता येईल हे तुला आता पूर्णपणे पाहायचे आहे. ज्या गोष्टी तुला अशक्य वाटले मी ते शक्य करून दाखवेल आणि मी असे पूर्णपणे तुझ्या आयुष्यात पूर्ण काळ करीत राहणार. फक्त तुला माझ्यावरती विश्वास ठेवायचा आहे. मला तुझ्या शंका आणि भीतीपासून मर्यादित करू नको. माझ्या सामर्थ्यावर आणि तुझ्याबद्दलच्या माझ्या प्रेमावर विश्वास ठेव. आत्मविश्वास बाळग आणि तू जे विचारता किंवा विचार करत आहेस त्यापेक्षा मी बरेच काही तुझ्यासाठी करून ठेवले आहे. वेळ आल्यानंतर मी तुला ते देऊन टाकेल, कारण मी मानवी अडथळ्यांमुळे मर्यादित नाही. मी निसर्गाच्या नियमानुसार बांधील आहे. प्रेमळ भक्ता, मी तुझा बाळू मामा कायम तुझ्या सोबत आहे. तुला माझ्यावरती डोळे झाकून विश्वास ठेवायचा आहे. मी विश्वासाच्या सर्व निर्मात्यांचा मास्टर आहे आणि मी माझ्यासाठी काहीही कठीण नाही. माझ्या भक्तांसाठी मी सर्व गोष्टी शक्य करून दाखवत असतो. तू तुझ्या प्रवासात पुढे जात राहा. तू तुझ्या प्रवासात पुढे जात असताना तुझे मन स्थिर ठेव. माझ्या मार्गदर्शनाचे अनुसरण कर आणि माझा आवाज ऐक. मी तुला धर्माच्या मार्गावर घेऊन जाईल आणि तुझा मार्ग सरळ करीन आणि मोकळा करीन. योग्य निर्णय घेण्यासाठी मी तुला पूर्णपणे आता बुद्धी आणि योग्य मार्ग निवडण्यासाठी विवेक देईल. फक्त तुला आज हा संदेश जितका वेळ मिळेल तितका वेळ ऐकायचा आहे. मात्र जेवढा संदेश ऐकशील तेवढे तुझे आयुष्य आनंदमय होईल हे मात्र खरे.
मामा म्हणत आहेत, मोठी स्वप्ने पाहण्यास आयापुढे घाबरू नको. मी अशक्यला शक्य करणारा देव आहे. अशी स्वप्ने पाहता की केवळ तू ते पूर्ण करू शकशील असे स्वप्न बघ. ते स्वप्न बघू नको ज्या गोष्टी तुझ्यासाठी अशक्य आहेत. प्रथम गोष्ट, सर्व गोष्टी शक्य आहेत, फक्त तुला स्वतःवरती विश्वास ठेवायचा आहे. अप्राप्य किंवा दिसते अशी लक्षणे निश्चित कर, कारण तुझ्यासाठी काही अप्राप्य नाही किंवा होणारही नाही. विश्वासाची पावले उचलून घे आणि मी तुझ्या आयुष्यात चमत्कार कसे करतो ते आता पूर्णपणे बघ. माझ्या मुळाला पूर्णपणे मी साथ देईल. प्रेमळ भक्ता, मी तुझ्या केवळ अडचणीत नाही तर तुझ्या पूर्ण वेळेस साथ देतो. पूर्ण आयुष्य मी तुझ्या सोबत आहे. मी नेहमीच तुझ्याबरोबर असतो. मी तुला कधीही सोडणार नाही किंवा मी तुझी शक्ती सोडणार नाही आणि मी तुझे बळ कमी होऊ देणार नाही. तुझी डाळी आणि तुझी नेहमीच तुला मदत करेल. मी तुला गरज पडल्यावर तर नक्की मदत करेल, मात्र मी तुझ्या आयुष्यात नेहमी सोबत आहे. माझ्यावर विश्वास ठेव, माझ्यावर अवलंबून राहा आणि माझ्या अचूक प्रेमावर विश्वास ठेव, कारण मी सायजी अशक्य आहे आणि माझ्याबरोबर सर्व काही शक्य आहे. तुझे भविष्य उज्ज्वल आहे आणि तुझे भाग्य सुरक्षित आहे. चल, विश्वासाने जग आणि माझ्या प्रेमात आराम करून, कारण मी तुझ्या बरोबर आहे. मी तुझ्यावर पूर्णपणे प्रेम करीत आहे, त्यामुळे माझ्यावर विश्वास ठेव आणि मी तुझ्या आयुष्यात अशक्य घटना पूर्णपणे शक्य करीन. मामा म्हणत आहेत, माझ्या प्रेमळ भक्ता, आता तुझ्याकडे अशक्य कार्य स्पष्टपणे पूर्ण करण्याची शक्ती आहे. तुझ्या आयुष्याच्या प्रवासात आता मी तुला पूर्णपणे साथ देणार आहे. तुझ्या बऱ्याच आव्हानांना आता मी सामना करण्याकरिता मी तुझा हात पकडणार आहे. तुला आता स्वतः तुझ्या आव्हानांचा सामना देखील करावा लागणार आहे, कारण मी एक गोष्ट तुझी पाहिलो आहे आणि मला तुझी ती गोष्ट पूर्णपणे आवडली नाही. ती गोष्ट म्हणजे तुला जेव्हा अडचण येते तेव्हा तू अस्वस्थ होऊन जातो आणि तू काही देखील हालचाल न करता पूर्णपणे विचार करण्यात वेळ घालतो आणि पूर्णपणे कठीण काळाला पूर्णपणे सामोरे जाणे सोडून तू पूर्णपणे विचार करून पूर्णपणे बळ गमावून बसतो.
परंतु तुला त्या काळात लक्षात ठेवायचं आहे, मी तुझ्या बरोबर आहे आणि तुझ्याबरोबर कायमचे राहील. मी तुझ्याबरोबर काम करण्याचे सामर्थ्य ठेवतो. जे अशक्य वाटू लागते ते देखील मी तुला शक्य करून दाखवेल. तू या जगात एकटे नाहीस, मी नेहमीच तुझ्या बरोबर आहे. मी मामा तुला मार्गदर्शन करतो आणि तुझे समर्थन करतो. प्रेमळ भक्ता, मी तुझा बाळू मामा. जेव्हा तू अशा उंचावर सामना करतो कठीण आहे, जे चढणे कठीण आहे, तर लक्षात ठेव की पर्वत विश्वासाने देखील काढले चढले जाऊ शकते. तुला जीवनात ती पर्वत चढायची असेल तर तुला स्वतःवरती विश्वास ठेवणे पूर्णपणे गरजेचं आहे. तुला माझा विश्वास तुझ्या अंतर्गत शक्ती अनलॉक करण्याची गुरुकिल्ली आहे. तुला जर माझ्यावरती विश्वास असेल तर हा संदेश पूर्ण ऐकण्यासाठी जरूर वेळ दे. मी तुझी प्रत्येक पायरी घेतलेल्या प्रत्येक निर्णयाच्या मोठ्या योजनेचा एक भाग आहे. कधी कधी या मार्गाने गोष्टी का घडतात हे स्पष्टपणे होऊ शकत नाही, परंतु असा विश्वास आहे की मी तुला काहीतरी महान घेऊन जात आहे. तुझा संघर्ष, तुझे पूर्णपणे काळ मी पाहिले आहे. चिंता करणं आता पूर्णपणे सोडून दे आणि माझ्यावर सर्व दुःख सोपून जा. माझ्या प्रेमळ भक्ता, मी तुला आयुष्यात कधीही एकटं पडू देणार नाही. जर तुझा माझ्यावरती विश्वास असेल तर हा संदेश शेवट ऐकण्यासाठी वेळ दे. तुझ्या जीवनात तुला पुढे जायचे असेल तर तुला माझ्यावरती विश्वास ठेवायचा आहे, अन्यथा तू कधीही आयुष्यात पुढे जाऊ शकणार नाहीस. मी तुला हजारो संधी दिल्या आहेत, परंतु आजपर्यंत तू तुझ्या आयुष्यात कसे पुढे जाशील हे तुला समजले नाही. प्रेमळ भक्तांनो, देव म्हणत आहेत, मी तुम्हाला प्रत्यक्ष हजारो संधी दिलेल्या आहेत, फक्त तुम्हाला ते संधी ओळखायला आल्या पाहिजे. आयुष्यात प्रत्येक क्षणी पुढे कसे जायचे तुम्हाला समजले नाही. तुम्ही फक्त एका गोष्टीकडे लक्ष दिले आहे की तुमची चांगली वेळ येणार, म्हणून तुम्ही हातावर हात ठेवून एका जागी बसला आहात. माझ्या प्रेमळ भक्तांनो, तुम्हाला नेहमीच एक गोष्ट लक्षात ठेवावी लागेल. जो भक्त माझा हात पकडतो मी त्याला कधीही कुणाचे पाय पकडण्याची वेळ आणू देत नाही.
परंतु याचा आता एक अर्थ असा नाही, जर तुम्ही आज चुकीच्या मार्गावर चालत असाल तर तुमच्यासाठी हा एक चांगला मार्ग आहे. लक्षात ठेवा, चुकीच्या मार्गावर चालत असाल तर जल्दी मार्ग बदला आणि दुसऱ्या मार्गावर चला. निश्चित यश तुमच्या समोर मामा घेऊन थांबले आहे. जर तुम्ही तुमच्या चुकीच्या मार्गावर पुढे जात असाल तर तुमचे जीवन खराब होईल आणि तुम्ही तुमच्या आयुष्यात कधीही पुढे जाऊ शकणार नाही. माझ्या प्रेमळ भक्तांनो, आज मी तुम्हाला असे काहीतरी कारण करण्यास सांगत आहे जे मी निवडले तुम्हाला आहे, जेणेकरून तुमचे आयुष्य बरे होईल यासाठी मी तुम्हाला निवडले आहे. तुम्हाला आता प्रथम कार्य करायचे आहे. तुमच्या आयुष्यात तुम्हाला प्रथम विचार करून आणि त्याचे चांगले आणि वाईट परिणाम जाणून घेणे गरजेचे आहे. ज्या क्षेत्रात तुम्ही पूर्णपणे काम करीत आहात ते क्षेत्र कसे आहे हे समजणे आता फार महत्त्वाचे ठरत आहे. जे कार्य पुढे नेण्यासाठी जेणेकरून तुम्ही तुमच्या जीवनात आनंद घेऊ शकाल, तुम्हाला दुसरे कार्य करावे लागेल. तुम्हाला आतून पूर्णपणे मजबूत बनावे लागेल. गोष्टी काढून टाकल्या पाहिजेत आता पूर्णपणे नकारात्मक. तुमच्या आयुष्यात आळशीपणा किंवा वाईट इकडे तिकडे काळ वाया घालण्यात आता तुम्हाला पूर्णपणे सोडायचे आहे. या गोष्टी केवळ तुमचे जीवन खराब करत नाही तर तुमचे जीवन नष्ट करतात. म्हणून या क्षणी तुमचा आळस झटका आणि पुढे चालत राहा. याच प्रकारे जर तुम्ही तुमचे वेळ वाईट व्यक्तींसह घालवत असाल ते तुमचा फक्त वाईट वेळ नाही तर तुमचे वाईट आयुष्य करीत असतात. माझ्या प्रेमळ भक्तांनो, तुमच्या हातात आहे. तुमच्या कोणत्याही प्रकारचे जीवन हवे आहे त्या प्रकारचे जीवन तुमच्याच हातात आहे. त्यासाठी तुम्हाला फक्त आणि फक्त कष्ट करण्याची गरज आहे. तुम्हाला तुमचे दैनिक जीवन बदलण्याची आवश्यकता असेल तर त्यासाठी तुम्हाला पूर्णपणे स्वतःचा विचार बदलावा लागेल. लक्षात ठेवा, विचार बदला, आयुष्य बदलायला वेळ लागणार नाही. तुम्ही जे काही पूर्णपणे रोजगार करता तो तुमच्या आयुष्यात पुढे किंवा परत घेऊन जाईल. तुम्ही ज्या आयुष्यात काम करीत आहात तो आयुष्यात तुम्हाला एकतर पुढे नेईल नाहीतर मागे होईल. तुम्हाला कोठे ना कोठे तो मार्ग घेऊन जाईल. फक्त तुम्हाला पूर्णपणे माझ्यावरती विश्वास ठेवायचा आहे. माझ्या प्रेमळ भक्तांनो, वेळेचा योग्य वापर करण्यासाठी तुम्हाला वेळ समजायला पाहिजे, समजून घ्यायला पाहिजे. वेळ कोणासाठीही थांबत नाही. म्हणून जर तुम्हाला जास्त वेळ हवा असेल तर तुम्ही प्रथम सकाळी उठून तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे कामे संपवावी. तुमचे सर्व महत्त्वाची कामे तुम्ही उठल्या उठल्या पूर्णपणे पार पाडावी. जर तुम्हाला श्री संत सद्गुरू बाळूमामांवर विश्वास असेल तर कमेंटमध्ये होय मला मामांवरती विश्वास आहे असं टाईप करा. माझ्या बाळाच्या वेळेचा योग्य वापर करण्यासाठी तुम्हाला वेळ समजायला हवी आहे. देव म्हणत आहेत, मी माझ्या प्रेमळ बाळांना केव्हाही एकटा सोडणारा देव नाही. लक्षात ठेवा, जोपर्यंत तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवत नाही तोपर्यंत तुम्ही स्वतःवर केव्हाच विजय मिळवू शकत नाही. त्यामुळे स्वतःवर विश्वास ठेवणे सुरू केले पाहिजे. नक्कीच तुमचे आयुष्य बदलू शकते. माझ्या प्रेमळ भक्तांनो, तुमचा विश्वास फक्त तुमचे आयुष्य पुढे नेतो आणि तुमची अंधश्रद्धा तुम्हाला आयुष्यात मागे नेते. ही गोष्ट तुम्हाला शिकायची आहे. जर तुम्ही इतरांच्या शब्दांवर विश्वास ठेवण्यास सुरुवात केली तर ती केवळ तुमची अंधश्रद्धा असेल, कारण तुम्ही तुमचा विश्वास स्वतःवर न येईपर्यंत तुम्ही कोणतीही कार्य योग्य करिता करू शकणार नाहीत. प्रेमळ भक्तांनो, बाळू मामा नेहमी तुमच्या सोबत आहेत. प्रत्येक गोष्टीवर विश्वास ठेवणे आवश्यक आहे. जर एखादा कमकुवत व्यक्तीला असे वाटत असेल की तो अगदी सर्वात मोठा कार्य पूर्ण करू शकतो, तर काही काळानंतर त्याच्यावर विश्वास ठेवण्याची शक्ती तुम्हाला देखील ठेवावी लागेल. तुम्ही देखील तो व्यक्ती आहात, तुम्ही देखील यश मिळवू शकाल. स्वतःवरती विश्वास ठेवा, सर्व गोष्टी तुमच्यासाठी शक्य मी करून दाखवेल. प्रेमळ भक्तांनो, देव कायम तुमच्या सोबत आहेत. तुम्हाला अशक्य वाटत असणाऱ्या गोष्टी शक्य करण्यासाठी देव तुमच्या समोर आले आहेत. त्यामुळे या संदेशाकडे पाहून दुर्लक्ष करू नका. जर का तुम्ही खूप दुःखी असाल, कुणी तुम्हाला त्रास दिला असेल, कोणी दुखावलेले असेल तर हा संदेश अजून काही मिनिट जरूर ऐका. जर का तुमचा मामांच्या शक्तीवर विश्वास असेल, मामांच्या प्रार्थनेवर विश्वास असेल तर आत्ताच कमेंट बॉक्समध्ये टाईप करा, बाळू मामा माझा पाठीराखा. मामा म्हणतात, जर तुम्हाला वेळ वाईट पाहायला लावत असेल तर त्यासाठी तयार राहा, कारण तुम्ही मागितलेले आहे त्यापेक्षा जास्त मी तुम्हाला देऊ इच्छित आहे. जसे लोक मृत व्यक्तीला खांदा देणे हे पुण्याचे काम मानतात, अशाच प्रकारे जर जिवंत माणसाला आधार दिला तर हे एक पुण्याचे काम आहे. असे जेव्हा मानवाला प्रत्येकाला समजेल तेव्हा प्रत्येक व्यक्ती सुखी राहील. लक्षात ठेवा, मी तुम्हाला मदत करण्याकरिता परिपूर्ण केली आहे, मग तुम्ही मागे हटत कोणत्या कारणामुळे आहात? जो व्यक्ती अडचणीत आहे त्याला मदत करून टाका.
मी तुम्हाला परमेश्वरांनी तुम्हाला जीवन दिले आहे. परमेश्वरांनी दिलेले जीवन तुम्हाला विचार करण्यात पूर्णपणे व्यर्थ घालायचे नाही. पूर्णपणे संघर्ष करून तुम्हाला तुमचे जीवन यशस्वी बनवायचे आहे. तुमच्या जीवनात काहीतरी बदल विचार नक्कीच तुम्हाला करावा लागेल, मगच तुम्ही पुढे जात राहाल. लोकांना भेटणे, कुणाकडून बोध घेणे, कुणाकडून ज्ञान घेणे हे सर्व विनाकारण घडत नसते. त्यामागे नक्कीच काही ना काही कारण असते. देव मानतो तो तुम्हाला कुणाला तरी दुःख देऊन स्वतःच्या आनंदासाठी तुमच्याजवळ प्रार्थना करत असतील तर आत्ता थांबा. जर त्याऐवजी तुम्ही जर एखाद्या व्यक्तीवर जर तुम्ही पूर्णपणे विश्वास ठेवत असाल, त्या व्यक्तीवर तुम्ही पूर्णपणे जीव लावत असाल तर थोडा वेळ थांबा, कारण कोणता व्यक्ती कसा आहे हे समजून घेणे फार महत्त्वाचे आहे. देव म्हणतात, जेव्हा दुःख आणि कडू शब्द हे दोन्ही गोष्टी तुम्हाला सहन करायला यायला लागल तेव्हा तुम्ही जीवनात पूर्णपणे यशस्वी झाला म्हणून समजा. तुम्हाला जीवनात प्रत्येक वेळी देव साथ देत असतो. फक्त तुम्हाला देवांवरती विश्वास ठेवायचा आहे. देव म्हणत आहे, जेव्हा कोणी तुम्हाला दाखवते तेव्हा तुम्ही गप्प बसणे केव्हाही चांगले असणे, कारण त्यावेळी त्यांना तुम्ही उत्तर देऊ शकत नाही. लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही एखाद्याला पूर्णपणे उत्तर देऊ शकत नाही त्यावेळी समजून जावा की तुमची अजून वेळ आलेली नाही, म्हणून गप्प बसणे हा चांगला पर्याय आहे. तुम्हाला मोठे बनायचे असेल तर तुम्हाला स्वतःवरती विश्वास ठेवायचा आहे. तुम्हाला वाईट वेळेत देव नक्की साथ देईल. तुम्हाला जी व्यक्ती पूर्णपणे खराब समजत आहे किंवा तुम्हाला त्रास देत आहे त्या व्यक्तीला तुम्ही उत्तर देऊ शकत नसला तरी देव त्यांना उत्तर देतील आणि वेळ जेव्हा उत्तर देते तेव्हा पूर्णपणे जीवन आनंदमय करून टाकते. वेळेची वाट पहा, सर्व काही तुमचेच आहे. प्रेमळ भक्तांनो, देव तुम्हाला म्हणत आहे, चिंता करण्याची गरज नाही. कित्येक काळ दुखी झाला आहात, मला पूर्णपणे ठाऊक आहे. तुम्हाला कधी कधी स्पष्टपणे मला प्रत्येक गोष्ट सांगावीशी वाटत नाही, कारण तुम्ही प्रत्येक गोष्टीला पूर्णपणे चिंतेमध्ये घालवत असतो. चिंता करणं सोडून द्या आणि आता पुढे चालत राहा.
देव म्हणतात, प्रेमळ भक्ता, तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे. तुमच्यासाठी असंभव अशी काही देखील गोष्ट नाही. तुमच्यासाठी सर्व काही शक्य आहे. फक्त तुम्हाला देवांवरती विश्वास ठेवायचा आहे. जर तुमचा देखील देवांच्या शक्तीवरती विश्वास असेल तर कमेंटमध्ये होय असं टाईप करा. लक्षात असू द्या, देव प्रत्येक काळी प्रत्येक वेळी तुमच्या सोबत आहेत. देव म्हणत आहेत, काळजी करणं थांबवा. काळजी केल्याने तुम्हाला आयुष्यात काही प्राप्त होणार नाही. तुम्हाला जर आयुष्यात खरोखर काही प्राप्त करायचे असेल तर तुम्हाला माझ्यावरती विश्वास ठेवून प्रत्येक कार्य करायचे आहे. प्रेमळ भक्ता, मी तुझा बाळू मामा, माझ्यावरती पूर्णपणे विश्वास ठेव. मी प्रत्येक वेळी तुझ्या सोबत आहे. तुला मी कधीही दुखवणार नाही. माझे नामस्मरण करीत राहा. मी तुझ्या कायम सोबत आहे. लक्षात ठेवा, बाळू मामा प्रत्येक भक्ताला साथ देत असतात. प्रत्येक भक्ताच्या सोबत देव असतात. प्रत्येक भक्ताला अडचणीतून देव बाहेर काढत असतात. फक्त देवांवरती तुम्हाला विश्वास ठेवणं गरजेचं आहे. जर तुमचा देवांवरती विश्वास असेल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये म्हणा, श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या नावांनी चांग भलं.